सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे एकशे नऊ एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुनने जयला मीतची चौकशी करायला सांगितलं आणि जयने त्याचं काम चोख पार पाडलं आणि दुसऱ्याच दिवशी अर्जुनला फोन करून सांगितलं, बॉस you R right, तुमची शंका खरी होती. मीत दुसरा तिसरा कोणीच नाही तर मॉन्टी आहे. पण बॉस, त्याला किती विचारलं, सगळे पुरावे आपल्याकडे आहेत, पण तो अजून तोंड उघडायला तयार नाही. जीव गेला तरी चालेल, पण त्याच्या गॉडफादरचं नाव तो सांगत नाही असं सरळ सरळ म्हणतोय. आता काय करायचं बोला, आणि किती दिवस त्याला मी असं सांभाळत बसायचं बॉस? हे मला तुमचं अजिबात पटत नाही. अर्जुन हसला आणि म्हणाला, जय, तुला मुलं आहेत ना? जय म्हणाला, हो आहेत. अर्जुन म्हणाला, मग ती केवढी आहेत? जय म्हणाला, बॉस आहेत, मोठी आहेत. आता मुलगा तरुण आहे, मुलगीसुद्धा तरुण आहे, काही दिवसात लग्न होतीलच. आणि अर्जुन म्हणाला, मग मला सांग, आपला तरणाताटा मुलगा किंवा मुलगी आपल्या डोळ्यादेखत जर असे देवाघरी गेले तर कसं वाटेल? आणि एक क्षण जय शांत झाला. इतका क्रूर होता जय, पण त्याचंही मन अर्जुनच्या प्रश्नानं हेलावून गेलं आणि तो गप्प बसला. आणि अर्जुन म्हणाला, जय, शॉक झालास ना? त्या मुलानं अजून आयुष्य बघितलेलं नाही, कोवळा आहे तो, त्याच्या इमोशन्सचा कोणीतरी फायदा घेतलाय आणि एकाच वेळी त्याला माझ्या घरी आणि बन्सलच्या घरात सुद्धा इज्जतीशी खेळण्याचा प्लॅन सांगितलाय. याचा अर्थ याच्या पाठीमागे खूप मोठी गेम आहे आणि त्याला आत्ताच संपवून चालणार नाही. पण एक लक्षात ठेव, आपल्याला फांदीवर घाव घालायचा नाही, आपल्याला मुळावर घाव घालायचा आहे. लक्षात आलं का जय? आणि जय म्हणाला, येस बॉस. पण जयला आता कळत नव्हतं की अर्जुन सर इतके क्रूर, इतके निर्दयी वागायचे त्यांच्या दुश्मनांसोबत, मग मॉन्टीसोबत इतके ते का सॉफ्ट कॉर्नर दाखवत आहेत? मान्य आहे की तो लहान आहे, त्यांना त्याच्या जागी त्यांचा मुलगा दिसत असेल, पण कितीही काहीही झालं तरी सापाचं पिल्लू आहे ते, त्याला असं जिवंत सोडता कामा नये. आणि मग अर्जुन म्हणाला, जय, जेव्हा आपल्या डोळ्यादेखत आपल्याच मुलाचं प्रेत समोर दिसतं, त्याला खांदा देण्याची वेळ येते, तेव्हा एका आईवर एका बापावर काय गुजरत असेल तू विचार कर. याच्यासारखं मोठं दुःख कोणतंच नाही जय. आणि हे पाप मला करायचं नाही, कारण मुलगा निष्पाप आहे असं माझं मन सांगतं. जय म्हणाला, पण बॉस, त्यानं आपल्या घराच्या इज्जतीशी खेळ केला, हे त्याचं पाप नाही का? जयला अर्जुन म्हणाला, जय, हे पाप त्यानं कोणाच्या तरी सांगण्यावरून केलं आणि ज्याच्या सांगण्यावरून केलं मला त्याला संपवायचं आहे. बोलेल, आज नाही तर उद्या तो नक्की बोलेल. आणि तू कधीपासून माझी ऑर्डर पाळणार नाहीस ते मला सांग. आणि जय तोंड वाकडं करत म्हणाला, ओके बॉस. अर्जुन म्हणाला, हसला आणि म्हणाला, तू पण ना कधी कधी फार इरिटेट करतोस बघ. आणि सगळ्यांसाठी तिकडेच पार्टी अरेंज करा. आता इकडे टायगरची welcome party आहे, तुम्हाला इकडे येता येणार नाही. जे काय असेल ते तिकडच्या तिकडं आपल्या माणसांना खाऊ पिऊ घाल आणि मॉन्टीला सुद्धा खायला दे. जय म्हणाला, ओके बॉस, पण आधी त्याला आंघोळ घालतो, पंधरा दिवस झालं तसंच बसलाय. आणि अर्जुन हसला आणि म्हणाला, ओके, आधी त्याला आंघोळ घाल. आणि राकेशचं काय, तो कधी येणार आहे गावावरून? मला माझ्या गाडीसाठी तोच ड्रायव्हर लागतो, तुला माहीत आहे ना? जय म्हणाला, राकेश ना येईल तो, दोन दिवसात येतो म्हणालाय. अर्जुन म्हणाला, त्याचं ट्रॅफिकमधून ड्रायव्हिंग इतकं शार्प असतं ना जय, की कोणाला पत्ता पण लागू देत नाही. इतक्या शितापीने तो चकमा देतो इतरांना. आता एम डी खन्नाच्या आणि आहुजाच्या लोकांना त्यानं कसं फसवलं बघितलं ना? जय म्हणाला, हो ना, आणि त्याला फक्त तेव्हाच काम असतं जेव्हा तुम्ही सिक्रेट मिशनवर निघता, नाहीतर वर्षभर तो बसूनच असतो. म्हणून जरा गावी गेलेला आहे आणि मला विचारून गेलाय. ओके, असं म्हणून अर्जुननं फोन ठेवला. आणि अर्जुन हसला आणि म्हणाला, हा कधी मोठा होणार कुणास ठाऊक. कधी कधी खूप लहान मुलासारखा वागतो आणि माणसांचा जीव घेऊ दे म्हणून हट्ट करतो. आणि आता जयने मॉन्टीचा टी शर्ट फाडला आणि त्याच्यासाठी दुसरा शर्ट मागवला आणि त्याला आंघोळ करायला सांगितली. अंगाचा इतका वास येत होता घामानं की दररोज एक अख्खा रूम फ्रेशनर आणि बॉडी फ्रेशनर लागायचा. आणि जयने मॉन्टीच्या पाठीवर एक बर्थ मार्क पाहिला. मग त्यानं आंघोळ केली आणि पुन्हा शर्ट घातला आणि पुन्हा त्याला बांधून ठेवलं. तिथून पळून जाण्याचा चान्सेस नव्हते. त्याला माहीत झालं होतं, कारण पळण्याचा प्रयत्न केला की यमराजाचं दर्शन, दुसरं काय, म्हणून तो शांत होता. मग आता अर्जुनने आर्यनचं इंडियामध्ये दोन वर्षानंतर आला म्हणून धूमधडाक्यात welcome करायचं ठरवलं आणि त्याची welcome party arrange केली. आणि त्या welcome पार्टीतच तो एक त्याच्या आयुष्यातली खूप मोठी अनाऊन्समेंट करणार होता. आर्यच्या एंगेजमेंटची अनाऊन्समेंट तो करणार होता. आणि जसं सगळ्यांना आर्यन इंडियात आला आहे हे समजलं, तसे मोठे बिझनेसमन असलेल्या मुलीच्या बापांनी कान टवकारले आणि आपल्याच मुलीला त्या घरात द्यायची असं प्रत्येकजण स्वप्न बघू लागले. कारण आता अर्जुन देसाई हे नाव किती मोठं होतं हे कोणाला सांगायला नको. ते फक्त नाव नव्हतं तर एक ब्रँड होता आणि आर्यनसुद्धा त्याच्या तोडीस तोड आणि भविष्यात तो नक्कीच मोठा बिझनेसमॅन होणार होता.
लहानपणापासून त्या बड्या बापाच्या पापा की परी असलेल्या मुली प्रत्येक बर्थडे पार्टीत, घरगुती पार्टीत जेव्हा ते सगळे एकत्र यायचे आर्यनला बघत बसायच्या. त्यातल्या काही जणी आर्यनच्या फ्रेंडसुद्धा होत्या, पण फक्त तोंड ओळख, जास्त काही नव्हतं. जास्त जवळचा संबंध तर त्याचे फॅमिली सर्कल जे होतं, विवेक, अस्मिता, रिया, कुणाल, अतुल, नेहा आणि त्याची फॅमिली यांचं जास्त क्लोज क्लोज होत्या. अनेक मुलींच्या बापांच्या नजरा आर्यनवरती वळल्या आणि मुलींना पार्टीत घेऊन जायचं असं त्यांनी ठरवलं, जेणेकरून आर्यनची नजर त्यांच्यावर जाईल. आणि मग काय, मुलीही तयारीला लागल्या, कारण आर्यनसारखा हँडसम बॉय जर हजबंड म्हणून मिळणार असेल तर कोणाला नको होता. आणि मग मेकअप, मॅनिक्युअर, पेडिक्युअर सगळं सुरू झालं आणि आर्यनच जावई हवा हे स्वप्न बघणाऱ्या बापांच्या लिस्टमध्ये विवेक बन्सल सुद्धा होता बरं का. तो सतत आर्यनचं कौतुक करायचा आणि आर्यन त्याला आवडायचा परीसाठी, आणि परीचा तर बेस्ट फ्रेंडसुद्धा होता. त्यामुळे बहुतेक त्याला खूप कॉन्फिडन्स वाटला. योग्य वेळेची तो सुद्धा वाट बघत होता आणि शिवाय अर्जुनच्या स्वभावाला थोडा घाबरत होता आणि बोलायला संकोच करत होता. अर्जुनने स्वीटी आर्यनच्या बोटाचं माप घेऊन डायमंड रिंगसुद्धा बनवल्या. रीनाला सुद्धा पार्टीचं निमंत्रण दिलं आणि तिचे पाय आता जागेवर थांबेनात. तिला काय करू आणि काय नको असं वाटायला लागलं. चक्क आर्यनच्या welcome पार्टीचं निमंत्रण तिला मिळालं हे तर तिला खूप जास्त शॉकिंग होतं. म्हणजे याआधी तिला साधं आर्यनच्या बर्थडे पार्टीचं सुद्धा निमंत्रण मिळायचं नाही आणि यावेळी बोलावलं म्हणजे नक्कीच तीच असणार त्याची भावी पत्नी असं तिला वाटलं. मग आता सगळेच पार्टीसाठी एक्साइट होते. दोन वर्षानंतर आर्यनला बघण्यासाठी उत्सुक होते. मीडियाला सुद्धा आमंत्रण दिलं आणि ते सुद्धा तिथे ठाण मांडून बसायला लागले होते, कारण अर्जुन सरांची न्यूज म्हणजे त्यांच्या न्यूजपेपरचा खप आणि न्यूज चॅनलचा टी आर पी वाढणार म्हणजे वाढणार. त्याच्या खाजगी आयुष्यात काय चाललं हे जाणून घ्यायला सगळ्यांना आवडायचं, कारण अर्जुनवर जीव ओवाळून टाकणारा सुद्धा बऱ्याच जणी होता की. पण त्यानं कोणालाच घास घातला नव्हता. जी पण आडवी येईल तिला तो तुडवूनच जायचा पुढं. एका मुलीची तर काय अवस्था केली होती त्यानं पार्टीत माहीत आहे ना? डान्स करता करता तिला तोंडावर पाडली होती आणि तिचा किस्सा ऐकून बाकीच्या सगळ्या जणी सावध झाल्या आणि त्याच्या नादाला लागल्याच नाहीत. नुसता तो दिसायचा तिला गोरा गोमटा आणि चिकना, पण खडूस, अँग्री यंग मॅन. त्याच्या आयुष्यात फक्त दोनच स्त्रिया आल्या. एक म्हणजे ती नताशा आणि तिचं फेक लव आणि दुसरी म्हणजे तन्वी आणि तिचं ट्रू लव, खरं प्रेम. आणि त्या मानाने आर्यन बराच म्हणायचा. अर्जुन इतका खडूस नव्हता, पण अर्जुन सर फार खडूस होते. त्याचा काटा पाणी पण मागू देत नाही, म्हणून मुली फक्त त्याला लांबून बघायच्या आणि हरकून जायच्या. आणि त्यातल्याच काही जणी आत्ता त्याच्या बिझनेस पार्टनरच्या बायका होत्या. आणि अशा पार्टीत वगैरे आल्या की तन्वी सोबत उभा असलेल्या अर्जुनला अजूनही बघायच्या आणि लांबूनच समाधान मानून घ्यायच्या. आणि आपण त्याच्या शेजारी तन्वीच्या जागी उभे असतो तर कसं दिसलं असतो असं फक्त इमॅजिन करायच्या. तर आता पार्टी होती उद्या आणि आदल्या रात्री अर्जुनची सगळी फोनाफोनी सुरू होती. मुलाच्या बापाला किती टेन्शन असतं ना, तसं टेन्शन अर्जुनला आलं होतं. अतुलला त्यानं पार्टीची सगळी अरेंजमेंट करायला सांगितली आणि सगळं झालं का ते विचारलं. जयला सिक्युरिटीचं बघायला सांगितलं आणि नेहमी पार्टी म्हटलं की पुढे पुढे करणारी, वेल पार्टी प्लॅनर असणारी तन्वी अजिबात काही बघत नव्हती. ती तर खूप सॅड होऊन बसली होती. आणि अर्जुनचा उतावळा पाग बघून तोंड वाकडं केलं आणि त्याच्याकडे बघून नापसंतीच्या सुरात म्हणाली, उतावळा सासरा आणि सासऱ्याच्याच गुडघ्याला बाशिंग. आणि अर्जुन ते ऐकलं आणि म्हणाला, काय म्हणालीस तनू, पुन्हा बोल. आणि ती रागात म्हणाली, काही नाही. आणि मी जरी काही म्हणाले आणि नाही म्हणाले तरी कोणाला काही फरक पडतो? आणि किती खुश आहेस ना तू, तेच बघते मी. अर्जुन म्हणाला, मग तुला काय झालं इतकं नाखुश राहायला? एकुलता एक मुलगा आहे, त्याच्या आयुष्यातली इतकी इम्पॉर्टंट गोष्ट आहे आणि तुला असं तोंड पाडून राहायला काय झालं? आणि तन्वी म्हणाली, तुझ्या पसंतीने एखादी गोष्ट नाही झाली की लोकांना श्वास तरी घेऊ देतोस का तू? आणि इथे तर तू अख्खी सून माझ्या नापसंतीने आणायला निघाला आहेस आणि तरीही तुला वाटतं की मी नाचावं का, हसावं का? आणि तो बघ ना तुझा टायगर एरवी मॉम मॉम करून सकाळपासून झोपेपर्यंत माझ्या मागे लागतो आणि मॉम इतकी सॅड आहे तरी एका शब्दानं सुद्धा विचारायला आला नाही की मॉम मी काय करू, तुला पसंत आहे की नाही मुलगी? त्याच्या डॅड आणि मुलानंच ठरवलं आहे तर माझी काही गरज आहे ना, मग तुमचं तुम्ही बघा. आणि अर्जुन म्हणाला, तनू हेच तर तुला सांगतोय, अगं मुलं चेंज होतात आणि आता त्याच्या आयुष्यात फक्त आई बहीण एवढ्या स्त्रिया नाहीत राहिल्या तर आणखीन एक स्त्री ॲड होणार आहे. आणि तुला माहीत आहे ना जाणेमन, हे बायको नावाचं शस्त्र किती हॉरेबल असतं, ते कोणाकडे काही बघूच देत नाही. आणि उद्या जर आपल्या सुनेनं आपल्याशी नीट वागावं, ते काय म्हणतात ते म्हातारपणी पाणी पाजावं असं तुला वाटत असेल तर नीट वाग तिच्याशी आत्तापासूनच आणि त्यांचा रिस्पेक्ट कर, तिला मोठ्या मनानं स्वीकार, नाहीतर तुझं तू बघ बाबा, नंतर त्यांना एक्सेप्ट केलंय मी तर. आणि तन्वी म्हणाली, तुला पाणी प्यायचंय का तिच्या हातून? मग थांब ना, मीच पाणी पाजते तुला, नालायक कुठला.
तू जर त्याला सांगितलं असतं ना विचार कर एकदा, तरी त्या रीनाच्या स्थळाबद्दल त्यानं नक्की विचार केला असता. पण तुलाच बिनडोक सून आणायची आणि गळ्यात पडून घ्यायची घाई झाली आहे, त्याला मी काय करू? अर्जुन म्हणाला, तनू मला उद्याच्या पार्टीत तरी येणार आहेस की नाही तू? तन्वी म्हणाली, येणार ना, का नाही येणार? हुशार मुलगा आणि बावळट सून यांची जोडी बघायला नको का? आणि मला असं वाटणारच आहे की गाढविणीसोबत वाघाचे एंगेजमेंट सुरू आहे. तन्वी आता फार चिडली होती आणि तिच्या डोळ्यात थोडं पाणीसुद्धा यायला लागलं होतं रागानं. आणि इतक्यात आर्यन जिन्यावरून वर जाताना स्वीटीचा फोन होता आणि मोठ्यानं म्हणाला, हे हाय रीना जानेमन, how are you? Oh baby, आता उद्या आपण एंगेज होणारच आहोत फायनली. तुला एक रात्रही धीर धरवत नाही का? अँड बेबी, तुझ्या इतकाच एक्साइट मी सुद्धा आहे. आणि काय म्हणालीस बेबी? मॉम? अगं तू मॉमचं टेन्शन नको घेऊ, तिला तू खूप पसंत आहेस. तू तिला भेटायला आपल्या घरी आलीस ना तेव्हाच तिला खूप आवडलीस आणि तीही खूप एक्साइट आहे तुला घरी सून म्हणून आणण्यासाठी. पर मेरा तो हाल मत पूछो जाने मन, पागल है तुम्हारे प्यार में, असा बदमाश टायगर मुद्दाम म्हणाला आणि येस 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 असं म्हणत तिथेच थोडासा बल्ले बल्ले म्हणत थोडासा वाकडा तिकडा डान्स केला आणि वर निघून गेला. आता ते ऐकलं सगळं तन्वीनं आणि म्हणाली, बघ कसा माझ्या जखमेवर मीठ चोळतोय. म्हणे जानेमन, तिच्यात काय आहे रे इतकं जानेमन म्हणण्यासारखं? आणि मी कशाला तिला पसंत करू? माझ्या नावावर कशाला खपवतोय त्या बिंडोक मुलीला? अर्जुन, आर्यन खूप बदलला आहे, तरी मी तुला म्हणत होते की त्याला यू एसला पाठवू नको. आता बघितलं का त्याला किती चेंज झालाय तो. आणि आता आपला मुलगा आपला राहिला नाही आणि आता मला त्याच्याशी बोलायचंच नाही आणि तुझ्याशीही बोलायचं नाही, असं म्हणून ती पांघरून घेऊन झोपली. आणि अर्जुन म्हणाला, बेबी अगं टायगर एंगेजमेंट करत आहे, तू माझ्यावर का चिडतेस? मी थोडीच एंगेजमेंट करतोय. आणि ती तिथेच ॲपल आणि सुरी ठेवली होती, तिथली सुरी उचलली आणि त्याच्या अंगावर धावून जात म्हणाली, नाही करणार? कर कर कर, तूच कर, खरंच तूच एंगेजमेंट कर आणि राहू दे त्याची, नाहीतर ती मिसेस छाबडा आणि ती मिसेस अगरवाल कशा बघतात तुझ्याकडं, मला काही माहीत नाही का? आणि अर्जुन तिला आणखीन चिडवत म्हणाला, बेबी आता मी आहेच हँडसम, त्याला मी काय करू ना? मी थोडीच त्यांना म्हणतो की माझ्याकडे बघा, पण तू बघतेस ना मी मी किती लॉयल आहे तुझ्याशी, मी तर कोणाकडेही ढुंकून सुद्धा बघत नाही. आणि तन्वी म्हणाली, हो ना, त्यांच्याकडे बघत नाहीस, माझ्याशी प्रामाणिक आहेस, असं वागून उपकारच करतोस ना माझ्यावर. आणि मी काय म्हणते अर्जुन, तुला डील करायची सवय आहे ना, मग आज मी तुझ्याशी एक तुझ्या फायद्याची डील करते.
तू तुला हव्या त्या मुलीशी लग्न कर, पण ही एंगेजमेंट कॅन्सल कर. आणि अर्जुन म्हणाला, वैसे आयडिया बुरा नाही है, बट नो वे बेबी, आधी त्याची एंगेजमेंट होऊ दे, मग मी विचार करेल तुझ्या डीलचा. आणि आता तिने पाय आपटले आणि जाऊन झोपली, कारण अर्जुन सर तर कोणाचंच ऐकत नाहीत. एकदा त्याचं ठरलं की ठरलं, मग ब्रह्मदेव जरी आला तरी डिसिजन नो चेंज. मग आता ती झोपली आणि अर्जुनही तिला न डिवचता गुपचूप झोपला, कारण उगीचच त्याला टायगरच्या एंगेजमेंट दिवशी इंजर्ड व्हायचं नव्हतं या वाघिणीच्या हातून. आणि सकाळी मात्र अर्जुन लवकर उठला. आज ऑफिसला सुट्टी दिली होती आणि नेहमी लवकर उठणारी तन्वी मुद्दाम झोपेचं सोंग घेऊन पडली होती. ती तर कशातच भाग घेत नव्हती. तिच्या लाडकी आणि पसंतीची सून असती तर ती रात्रभर झोपली नसती, पण आता तिनं अजिबात कोऑपरेट करायचं नाही असं ठरवलं होतं. आणि काय घालायचा तो गोंधळ या बापलेकांना घालू दे असं ठरवलं होतं. मग डायनिंग टेबलवर सुद्धा ती मुद्दाम उशीर आली आणि आर्यन शिट्टी मारतच खाली आला आणि आल्या आल्या आज चक्क तिला वाकून नमस्कार करत म्हणाला, पाय लागू मॉम. आणि तिला त्याच्याकडे रागात बघितलं तिनं आणि म्हणाली, हे काय आहे आर्यन? आणि तो म्हणाला, सॉरी सॉरी. आणि पुन्हा एकदा नमस्कार करून तसाच म्हणाला, डबल पाय लागू मॉम. आणि तन्वी म्हणाली, आता हे डबल कशासाठी? आर्यन म्हणाला, आधीचं माझ्यातर्फे आणि आताचं हे तुझ्या सुनातर्फे. तिने मला सांगितलं की जोपर्यंत ती या घरात येत नाही तोपर्यंत तुला नमस्कार करायचा तिच्याही वाटणीचा. आणि तन्वीनं डोक्यावर हात मारून घेतला. आणि काय झालं या दोघांना असं हे तिला कळतच नव्हतं. आणि आता आजची संध्याकाळ होऊच नये असं तिला वाटत होतं. आणि आता इकडे स्वीटी मात्र दिवसभर गुपचूप गुपचूप तिची तयारी करत होती, कारण आता तिला खुले आम तयारी करता येणार नव्हती ना. आणि ती गुपचूप पार्लरमध्ये जाऊन सगळी तयारी करून घेत होती. आणि ते सगळे स्वतःचे आणि शरीराचे स्वतःच्या लाड आणि सोपस्कार करून घेताना तिला फक्त आर्यन दिसत होता, कारण हे सगळं त्याच्यासाठीच तर चाललं होतं. आणि आता फायनली सगळे पार्टीत पोहोचले. एका ठिकाणी एंगेजमेंटसाठी विशिष्ट असा फ्लॉवर्स आणि सजवलेला सेटअप तयार केलेला होता. आणि आता आर्यन मरून कलरच्या सूटमध्ये पार्टीत एंट्री करून आला. एक एक करून सगळे जे गेस्ट होते आणि आर्यनला पाहून त्याच्यावर इम्प्रेशन पाहण्यास पाडण्यासाठी आलेल्या मुली स्वतःच इम्प्रेस होत होत्या. आणि आर्यासुद्धा गाडीतून उतरली आणि ती गडबडीत आत येताना पुन्हा इंद्राला धडकली आणि इंद्राने तिच्याकडे पाहिलं आणि त्याला ती पडताना दिसत होती बरं का. आणि इंद्राने सरेंडर करत हातवर केले आणि आर्याला मुद्दाम पकडलीच नाही आणि आर्या धापकन खाली पडली आणि तिचा खूप इन्सल्ट झाला आणि ती त्याच्यावर चिडली आणि इंद्रा तिथून शिट्टी मारत निघून गेला. आणि आता त्याचा बदला घेण्याचा विचार आर्याच्या मनात घोळतच होता. आणि आता तिने तिच्या पर्समधून चिंगम काढलं आणि चघळत बसली.
आणि जिथे अर्जुन, इंद्रा, आर्यन गप्पा मारत होते तिथं गेली आणि एक खुर्ची घेतली आणि त्याच्यावर बसली आणि सगळ्यांनाच म्हणाली, अरे डॅड, बसून बोला ना, किती वेळ लागतो उभा राहून बोलायला आणि तुम्ही असं किती वेळ उभा राहणार? अर्जुन म्हणाला, ओके इंद्रा, टायगर, गेस्ट येतीलच, तोपर्यंत बसून घ्या. आणि इंद्रा जसा आर्या शेजारच्या खुर्चीत बसणार तसा तिनं पटकन चान्स मारला आणि त्याच्या खुर्चीला चिंगम चिटकवलं खाली आणि हे हाय परी, how are you म्हणत तिथून निघून गेली. आणि जेव्हा काही वेळानं इंद्रा उठायला लागला तेव्हा त्याला पटकन उठताच आलं नाही. आणि जेव्हा तो जोर लावून उठला आणि त्यानं पाहिलं तर त्याचा सगळा ड्रेस खराब झाला होता आणि ओ नो, हे कोणी केलं ते त्याला कळलंच नाही. आणि आर्यन म्हणाला, इंद्रा, आता तुला चेंज करावं लागेल. आणि इंद्रा म्हणाला, Arya, you are right. मग तो पुन्हा घरी निघाला आणि जातानाच त्याला आर्या त्याच्यावर हसत आहे असं दिसलं आणि ही बदमाशी तिचीच आहे असं त्याला कळलं आणि त्यानं तिच्याकडे खूप चिडून पाहिलं आणि आर्यानं नाक डोळे एकत्र केले आणि त्याच्या दिशेनं ओठांचा चंबू करून डोळे बारीक केले. आणि आता इंद्राला तिचं थोडं हसायलाच आलं आणि म्हणाला, नादान बच्ची. तो पुन्हा चेंज करून आला. तोपर्यंत पार्टी सुरू झाली होती आणि अतुल म्हणाला, ओ my God, O Arjun sir, नक्की काय आहे हे? तुमच्या टायगरची welcome party आहे की त्यांचं स्वयंवर आहे? काय हा मुलींचा फ्लो, जो तो येतोय तो त्याच्या मुलीलाच घेऊन येतोय. आणि अर्जुन गेटकडे बघून म्हणाला, सोड त्यांना, पण जी यायची ती अजून आली नाही अतुल. आणि तन्वी तोंड वाकडं करून म्हणाली, ज्या इतक्या सगळ्या आल्या आहेत त्यां त्यातली नको तुला, तुला तर तीच हवी ना बिंडोक. आणि मग तन्वी रियाला म्हणाली, रिया, स्वीटी का नाही आली अजून? रिया म्हणाली, दीदी, ती रीना सोबत येणार आहे. आणि इतक्यात गेटमधून स्वीटी आणि रीना दोघीही एकत्रच आल्या. आणि वाव, काय दिसत होती स्वीटी, एकदम बार्बीडॉलसारखा लुक केला होता तिनं, खूप ब्युटिफुल आणि ऑसम दिसत होती. आणि अर्जुन स्वीटीकडे बघून हसत होता आणि तन्वी रीनाकडे बघून रागात बघत होती. आणि आर्यनसुद्धा स्वीटीकडे बघून म्हणाला, वाव, what a pretty. आणि तन्वीला त्याचा राग आला, तो रीनालाच बघून असं म्हणतोय असं तिला वाटलं. आणि स्वीटीची ती इतकी छान तयारी झालेली बघून अतुल म्हणाला, अर्जुन सर, क्या इस स्वयंवर में स्वीटी भी हिस्सा लेने वाली है? आणि अर्जुन हळूच म्हणाला, डफर, ती एंगेजमेंटसाठी आली आहे, स्वयंवरासाठी नाही. टायगरने आधीच तिला निवडलं आहे. मग अर्जुनने माईक हातात घेतलाच शेवटी स्वीटी रीना शेजारी शेजारीच बसल्या होत्या. रीना तिला हलूच देत नव्हती तिच्याजवळून. आणि आर्यनचं लक्ष मात्र सतत तिच्याकडेच होतं आणि तन्वीचं लक्ष आर्यनवर होतं. आणि इतकी काय भुरळ घातली त्या रीनानं त्याला हे तिला कळत नव्हतं. आणि परी, आर्या, मधू स्वीटीभोवती गोळा झाल्या आणि म्हणाल्या, स्वीटी दी किती सुंदर दिसतेस तू, हे आज काय खास आहे? असं म्हणून त्या तिचं कौतुक करत होत्या. वाव, what a beautiful असं म्हणत होत्या. आणि स्वीटी आता लाजून खालीच बघत होती, वर बघतच नव्हती. आणि अर्जुन म्हणाला, good evening ladies and gentlemen, आज मी इथे खूप इम्पॉर्टंट अनाऊन्समेंट करणार आहे. तसं सगळ्यांनी कान टवकारले आणि तन्वीचं पंच्याहत्तर टक्के अवसान गळून गेलं आणि ती तिथून निघून गेली.